Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मी पण तुमची अश्विनी खूप मजेत आहे आणि मी आज खूप खुश आहे. माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट कलेक्ट झालेलं आहे बँकेमध्ये डायरेक्टली आणि माझं यूट्यूबचं पेमेंट हे 22लाच रिसीव झालेलं आहे आणि अकाउंटला मला 24ला आले ते, म्हणजे सेंड तिथून मेन ब्रँचला आलेलं आणि तिथून मला 24ला ते माझ्या अकाउंटला पडलं, पण 22लाच मला मॅसेज आलेला, ईमेल आलेला की बाबा तुमचं पेमेंट सेंड झालं आहे. आणि त्यात अजून एक गुड न्यूज अशी आहे की आम्ही प्रोझोन मॉलला कुपन फाडलेले, कुपन फाडलेले म्हणजे की लक्की ड्रॉ, हां, फॉर्म फिल केलेला, लक्की ड्रॉ म्हणता येईल त्याला थोडक्यात आपल्या भाषेमध्ये, लक्की ड्रॉ. आणि आम्हाला त्याचे कुपन पण लागलेले आहे. त्या मॅडमचा आजच फोन आला की तुम्हाला कुपन लागलेले आहे, तुम्ही या जोडीने इथे फोटो वगैरे सेंड काढण्यासाठी आणि तुमचे कुपन पण तुम्ही रिसीव करा. त्याच्यामुळं आता आम्ही चाललो आहे प्रोझोन मॉलला आणि तुम्हाला पेमेंट किती आलं हे मी नक्कीच सांगणार आहे.
है मुझसे कोई स्मार्ट बताओ खुद नहीं, तुम खुद दे मैं।
आता कॅमेरामॅन होतोय तयार आणि आम्ही आता लक्की ड्रॉमध्ये, तर नक्की बघूया आपण काय लागलं आहे लक्की ड्रॉमध्ये आणि काय आहे नेमकं. आता तिथं गेल्यानंतरच ते आपल्याला कळणार आहे. त्यामुळं आता आम्ही चाललो आहे प्रोझोन मॉल. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता कॅमेरेमॅन बा टाका टाक एकदम वाक्य शर्टिंग बिटिंग एकदम कॅमेरामॅन तयार झालेला आहे. बाई, कुपन काय लागलं का आपल्याला?
तिकडे काय जरा सांगू ना.
फोर व्हीलर तर लागायला पाहिजे राव. <laughs> दणके बाई लागली. काय मोठ्यान बोला ना.
गाडी लागेल गाडी. मस्त फिरायचं मग फॅमिली सोबत.
बापरे, दणकेबाई म्हणताय फॅमिली सोबत फिरायचं म्हणे. बघू आता फॅमिली सोबत फिरायला भेटतं का कसं भेटतं. आणि आता पोहोचलेलो आहे प्रोझोन मॉल. पार्किंगमध्ये गाडी लावतोय, बाहेरच लावतोय गाडी, कारण लगेच जायचंय कुपन घेऊन. आणि गाड्या पार्क केलेल्या आहे. अजून एक गाडी पार्क करायची राहिली आहे.
जास्त मध्ये नको घ्या, बाहेरच घ्या.
कॅमेरामॅनची गाडी पार्क करायची राहिली आहे. हे चाललंय आमचं पार्किंग. पार्किंग वाले मामा बनले.
अरे काय गाडी गेली रे
तुम्हालाच काढ नाही ती गाडी वापस, तुम्हालाच काढून दे नाही बाबा ती गाडी मला.
हा?
बरं झालं डायरेक्टच नाही गेले तुम्ही. याच्यात नेक्स्ट जात, नेक्स्ट जा शोरूम.
चलो चलो गुडिया,
चलो
मला घ्या ना.
हा बाई, हा या घ्या तुम्हाला.
Welcome back to my YouTube channel. Like करा, शेअर करा. चला आता इथं कसं आहे, ताण नाही गाड्याला. चला बरं फटाफट, एक तास लागेल म्हणते तिथं.
बाई एक तास लागणार.
एक तास काय काय, एक तास लगेच फोटो वोटो काढायचं घ्यायचं नाही का तो.
हा त्याला म्हणलं लवकर, आम्हाला वेळ नाही होत.
बघूया आता काय गिफ्ट आहे आपल्यासाठी.
मला काय प्लॅन होता माहिती का अंकल?
या आपल्याला असा होय
आणि लिफ्टने चाललोय आता खाली, कारण ऍड्रेस खालचा आहे,
लिफ्ट मी पूर्ण घेता.
First ground floor. मी आता कुठे
मध्ये किती गर्दी आहे आज.
हे बघा
सापडतो कुठं काय माहिती,
ते म्हणे सिक्युरिटी वाला जिथं आहे ना म्हणे त्यांच्याकडे जा म्हणे.
कुठं
सिक्युरिटी वाला
या माय सेफ सापडली बाई एकदाची.
त्यांना
TTC building, PTC का?
PTC.
हा PTC building. अरे मैं को भी आने दो रे. आणि आता एंट्री करतोय मध्ये, बघूया आता कोणता फ्लोअर आहे. मोबाईल चालणार का बाई लिफ्टमध्ये? आणि त्या लिफ्टने जाणार आहोत आम्ही वरती. उई
आशू मला घे. पिया पिया हो पिया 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 हो.
टाळ्या नको वाजू, टाळ्या नको वाजू. देऊ का 20 रुपये?
ए देना, मैं तेरे वास्ते नाची रे, देना.
खिसा नाही राव. पिया पिया.
हो कुठं लागतं आता?
बघू आता काय लॉटरी लागली. बोलवलं तर खरी एवढं झगडमगड मध्ये. कुठे आहे बाई? हो ह्याच मॅडम आहे.
ये मी घे मस्त पूर्ण.
आशू इकडे बघ.
यार येऊ हो, हे आता खूप हे झालेली आहे, इरिटेट झालेली आहे.
हा
तरी आता आम्ही मनाली प्लॅनिंग करणार आहे.
ते मला थोडं
ए तू मूड नको खराब करू बरं आशू, ऐक बरं तू माझं.
1% पण तरी मी झोपणार आहे थोडं घरी जाऊन, तेव्हा मला बरं वाटत. आणि आत्ता आलोय आम्ही घरी. तर हे आम्हाला जम्मू काश्मीर, अजून काय आहे, हिमाचल आणि केरला हे तीन याचे डिस्काउंटमध्ये तिकीट्स भेटले फिरण्यासाठी.
मनाली
आणि एक कुपनची मूर्ती दिली आहे गणपती बाप्पा. हे बघा, बघू शकता, गणपती बाप्पाची मूर्ती आहे गिफ्ट म्हणून.
जा दोघं जा. बोललो होतो तेव्हा बोललो होतो.
आणि टूरसाठी हे दिलंय.
त्याचा फोटो काढून टाक.
आणि आता आपण मी तुम्हाला लगेच सांगणार आहे की किती पेमेंट आलं आहे आपलं यूट्यूबचं. आणि आज यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे म्हणून आता आपण करणार आहोत पार्टी. स्पेशल स्पेशल अशी कंटक्की आपण भिजू घातलेली आहे. आणि यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट माझा ब्रँचला 22 तारखेला जमा झालेला, म्हणजे की मला ईमेल आलेला, ब्रँचला जमा झाला आणि 24ला मला मेन बँकेत जमा झालेला पेमेंट. माझा फिक्स पेमेंट हा 24ला आलेला मला फिक्स पेमेंट. आणि पेमेंट एवढा आला की मी आता तुम्हाला इथं म्हणजे की सांगू शकत नाही, अमाऊंट नाही सांगू शकत की म्हणजे त्या पैशातून मी काय घेऊ शकते.
अमाऊंट नाही सांगू शकत.
मी असं काही त्या पैशातून एक वस्तू घेऊ शकते की सॅमसंग A14 हा मोबाईल मी तेवढ्या पेमेंटमधून मी कलेक्ट करू शकते. एवढं पेमेंट माझं यूट्यूबचं झालेलं आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज माझं पेमेंट निघालेलं आहे, आज म्हणजे की 24ला. आणि ब्लॉग बनवायला मला थोडंसं लेट झालं कामानिमित्त, त्याच्यामुळं सॉरी, पण thank you so much. असाच सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
इथं कोण रे त्याच्यावर?
बाय.